नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी फराळाचे पदार्थ बनवणार आहोत. तर त्यामध्ये आपण करंजी, शंकरपाळी आणि चंपाकळी असे तीन पदार्थ बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम इथे आपण करंजीची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी बाउलमध्ये मैदा घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि तेल टाकून घेतलेलं आहे. गरम केलेले तेल जे आहे ते इथे आपण तेलाचं मोहन टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी करून इथे आपण पीठ जे आहे चांगलं असं मळून घेणार आहोत. तर गणपती बाप्पासाठी तर आपण भरपूर पद असे पदार्थ बनवतो, परंतु हे घरगुती जे पदार्थ आहेत त्यामध्ये आपण विकतचेसुद्धा पदार्थ भरपूर असे देव गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवतो, परंतु घरात जे पदार्थ बनतात त्याची जी घरामध्ये जो सुगंध दरवळतो घरामध्ये तो थोडा वेगळाच असतो. अगदी सणासारखा असा वास जो आहे पूर्ण घरामध्ये दरवळत असतो. त्यामुळे गणपती बाप्पासाठी तुम्ही हमखास असे हे घरगुती पदार्थ एकदा नक्की बनवून बघा. तर इथे आपण करंज्या बनवून घेणार आहोत. तर इथे रवासुद्धा चांगला भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून घेतलेले आहेत. तर इथे आता करंज्यांचं जे सारण आहे ते सुद्धा आता इथे तयार होणार आहे. तर इथे करंज्या आहेत किंवा शंकरपाळ्या, चंपाकळ्या ज्या आहेत अगदी मोजक्या प्रमाणात आपण इथे बनवणार आहोत. तर इथे गणपती बाप्पा यायचं म्हटलं तर पुरेसं असं वेळ नसतं, त्यामुळे अगदी कमी प्रमाणात सुद्धा गणपती बाप्पासाठी आपण इथे नैवेद्य बनवू शकतो. तर इथे सारण जे आहे ते इथे तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये दूध किंवा पाण्याचा वापरसुद्धा करू शकता. थोडंफार दूध किंवा पाणी टाकलं तरी काही हरकत नाही, परंतु जेव्हा आपण दूध टाकतोय सारणामध्ये तेव्हा करंज्या आहेत ते जास्त दिवस टिकत नाहीत, लवकर खराब होतात. तर तुम्ही इथे पाणीसुद्धा टाकू शकता. जर का तुम्हाला करंज्या लवकरात लवकर संपवायचे असतील तर तुम्ही यामध्ये दूध टाकू शकता. जास्त दिवस जर का ठेवायचे असतील तर यामध्ये पाणी वापरू शकता, पाण्याचा वापर करू शकता थोडाफार, जेणेकरून सारण जे आहे ते अगदी सुटसुटीत न होता थोडंफार घट्ट असं बनतं. अगदी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथे इथे मी पाणी किंवा दुधाचा अजिबात इथे वापर केलेला नाही, जास्तीत जास्त तुपाचा असा वापर केलेला आहे. तर इथे करंज्या आहेत त्या इथे आता आपण बनवून घेणार आहोत. तर इथे करंजी जी आहे ते इथे आपण आता बनवून घेणार आहोत.
तर इथे पारीमध्ये आपण सारण जे आहे ते टाकून घेतलेलं आहे. तर इथे आता करंजी आपण पारी जी आहे ती फोल्ड करून घेणार आहोत. जर का तुम्ही नवशिके असाल, पहिल्यांदा जर का असं बनवत असाल करंजी, तर तुम्ही या पारीला जे आहे ते इथे कॉर्नफ्लॉवरची स्लरी जी असते तीसुद्धा इथे लावू शकता, जेणेकरून करंजी आहे ते अजिबात तुमची फाटणार नाही किंवा जे आपण सारण जे भरलेलं आहे ते अजिबात बाहेर निघणार नाही तळताना. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी पाणी किंवा कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीचा अजिबात इथे वापर केलेला नाही, तरीसुद्धा अगदी व्यवस्थित अशी ती करंजी जी आहे ते तयार होणार आहे. तर गणपतीमध्ये तर असे पदार्थ जे आहेत ते बनवलेच पाहिजे प्रत्येक घरामध्ये, जेणेकरून या पदार्थाचा वाससुद्धा घरभर असा चांगला असा पसरतो. तेव्हा जर तेव्हाच तर आपल्याला काहीतरी सण आहे असं फील होतं. दिवाळीला तर आपण हे पदार्थ नेहमीच बनवतो, परंतु गणपतीमध्ये सुद्धा असे पदार्थ नक्की बनवा. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी इथे करंजी आहे ती इथे पिझ्झा कटरने कट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे फोर्कच्या साहाय्याने इथे मी अशी डिझाईन करून घेणार आहे. अशा करंज्या दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. तर इथे आपली करंजी आहे ती इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, अगदी कुठेही सारण बाहेर न निघता अगदी परफेक्ट अशी इथे आपली करंजी आहे इथे तयार झालेली आहे. तर इथे आता बाकीच्या सुद्धा करंजी आपण लाटून घेणार आहोत. हे जे पीठ जे आहे पारीचं ते जर का तुमची पारी लाटताना जर का चिकटत असेल तर पीठ वगैरे जास्त काही लावायचं नाही, कारण पीठ जर का तुम्ही लावणार तर पारी जी आहे ती सारण भरल्यानंतर व्यवस्थित अशी चिकटत नाही, दोन्ही बाजू व्यवस्थित अशी चिकटल्या जात नाही, कारण पीठ लावले असल्यामुळे. तर तुम्हाला पीठ जे आहे करंजीचं जे पीठ आहे मैद्याचं ते मळतानाच तुम्ही घट्टसर असं मळायचं आहे, जेणेकरून लाटण्याला किंवा पोळीपाटाला अजिबात चिकटणार नाही. अशा पद्धतीने घट्टसर असं पीठ जे आहे मळून घ्यायचं आहे, जास्त सैल असं मळायचं नाही.
जरी तुमचं पीठ जास्त सैल झालं असेल तर त्यामध्ये तुम्ही मैदा टाकून थोडंफार घट्ट करायचं आहे पीठ जे आहे ते. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी लहान आणि मोठ्या आकाराच्या अशा करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. तर बाप्पासाठी इथे मी लहान आकाराच्या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत, जेणेकरून जेव्हा आपण देवा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतो तेव्हा दिसायला सुद्धा छान असे वाटतात. तर आता इथे आपण कढईमध्ये तळून घेणार आहोत करंज्या आहेत त्या. तर गॅसची जी फ्लेम आहे अगदी लो टू मीडियम अशी ठेवायची आहे, कारण करंज्या तळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट अशा तळून होतात. ते सुद्धा जास्त अगोदर गरम करायचं नाही, कारण अगोदर जर का गरम केलं तेल जास्त तर करंज्या आहेत त्या लवकर अशा तांबूस पडतात आणि आतमधला जो मैदा असतो, मैद्याची जी पारी असते ती व्यवस्थित अशी फ्राय होत नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम जी आहे लो टू मीडियमच ठेवायची आहे. तर इथे बाकीच्या सुद्धा करंज्या आपण फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आपल्या करंज्या आहेत लहान आकाराच्या, त्या इथे आता फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्या ज्या करंज्या आहेत त्या आता आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. तर करंज्या आहेत त्या जास्तसुद्धा लालसर तांबूस रंग येऊ द्यायचा नाही, जास्त डार्कमध्ये नाही येऊन द्यायचा, अगदी लाईट असा कलर येऊ द्यायचा आहे आणि जास्त पांढऱ्या पांढऱ्यासुद्धा नाही राहिल्या पाहिजे. अशा पद्धतीने फ्राय करायच्या आहेत. तांबूस रंगावर भाजलेल्या करंज्या चवीलासुद्धा अगदी छान अशा लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे तांबूस रंगावरच इथे मी सर्व करंज्या ज्या आहेत त्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्या करंज्या ज्या आहेत ते तयार झालेल्या आहेत. तर आता इथे आपण शंकरपाळ्यासुद्धा बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण एका बाउलमध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर इथे घरगुती जे तूप आहे, साजूक तूप, ते सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे जेवढं तुम्ही तुपाचं प्रमाण घ्या घेणार शंकरपाळीच्या पिठामध्ये तेवढी तुमची शंकरपाळी जी आहे ते अगदी खुसखुशीत अशी बनेल. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे गरमागरम असं अगदी कडकडीत असं इथे तूप मी टाकून घेतलेलं आहे. तर तुम्हाला वेलची हवी असेल तर तुम्ही यामध्ये टाकू शकता, नसेल हवी तर नाही टाकली तरी काही हरकत नाही. तर आता इथे साखरेचं पाणी इथे मी करून घेतलेलं आहे. तर आता या साखरेच्या पाण्यामध्येच आपण पीठ जे आहे चांगलं असं मळून घेणार आहोत.
तर शंकरपाळी म्हटलं की त्यामध्ये रवा टाकतात काही जण, परंतु नुसत्या मैद्याची जी आहे ती सुद्धा शंकरपाळी खूपच छान अशी लागते, अगदी खुसखुशीत अशी बनते. बनवायला तर अगदी सोपी अशी ही मैद्याची शंकरपाळी आणि खायला सुद्धा खूपच खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तुम्ही सुद्धा बनवा. तर इथे आता आपण दोन ते तीन तासानंतर शंकरपाळीचं जे पीठ आहे ते आता बाहेर काढून घेतलेलं आहे. त्यानंतर पीठ जे आहे चांगलं असं मळून घ्यायचं आहे आणि त्याची आता आपण चपाती जी आहे चपातीच्या आकाराने लाटून घेणार आहोत. तर शंकरपाळी जी आहे ते तेव्हा त्याची जी चपाती आपण लाटत असतो ती जास्त पातळ न करता जाडसरच ठेवायची आहे. तर आता इथे पुढे तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने चपाती जी आहे ते इथे लाटून घेणार आहे. तर अगदी खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि चवीला तर खूपच छान अशी लागते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये जायफळ पावडरसुद्धा टाकू शकता. इथे मी फक्त वेलची पावडरचा वापर केलेला आहे. तर इथे पिझ्झा कटरच्या साहाय्याने इथे मी शंकरपाळीला जे आहे कटिंग करून घेणार आहे. तर इथे आता चौकोनी आकारामध्ये आपण शंकरपाळ्या ज्या आहेत त्या इथे कटिंग करून घेणार आहोत. जर का तुमच्याकडे पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही चाकूने सुद्धा इथे कटिंग करू शकता शंकरपाळ्या ज्या आहेत त्या. तर इथे सर्व शंकरपाळ्या ज्या आहेत त्या इथे आपण कटिंग करून घेतलेल्या आहेत. ते बाजूचे ज्या छोटे छोटे आकाराच्या ज्या शंकरपाळ्या आपण कट करून जे उरलेलं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व शंकरपाळ्या ज्या आहेत त्या एकसारख्या अशा दिसल्या पाहिजेत. यासाठी ते बाजूचे जे पीठ निघालेलं असतं शंकरपाळ्यांच्या आकारात ते घ्यायचं नाही. तर इथे सर्व शंकरपाळ्या ज्या आहेत त्या एकसारख्या अशा कापून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे कढईमध्ये मी शंकरपाळ्या ज्या आहेत त्या इथे टाकून घेतलेल्या आहेत. तर शंकरपाळ्या ज्या आपण जेव्हा टाकतो कढईमध्ये तेलामध्ये तेव्हा गॅसची फ्लेम जी आहे ज्या ती लो टू मिडियमच ठेवायची आहे, कारण शंकरपाळ्या ज्या आहेत त्या आतून बाहेरून व्यवस्थित अशा शिजल्या पाहिजेत. कारण आपण जाडसर अशी ही चपाती जी होती शंकरपाळीची जी आपण तयार केलेली होती ती जाडसर अशी ठेवलेली असल्यामुळे शंकरपाळ्या ज्या आहेत त्या आतून चांगल्या अशा शिजल्या पाहिजेत. त्यासाठी गॅसची फ्लेम जी आहे लो टू मिडियमच ठेवायची आहे. आणि जेव्हा आपण शंकरपाळी जी आहे ती कढईमध्ये जेव्हा टाकतो तेव्हा लगेचच झारा किंवा चमचा अजिबात लावायचा नाही. आपोआप अशा कढईमध्ये तेलामध्ये शंकरपाळ्या ज्या आहे सुटल्या जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे शंकरपाळ्या ज्या आहेत चांगल्या अशा तांबूस रंगावर अशा चांगल्या फ्राय झालेल्या आहेत. तर इथे आता आपण शंकरपाळ्या ज्या आहेत त्या काढून घेणार आहोत.
तर इथे बाकीच्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्यासुद्धा इथे आपण तळून घेणार आहोत. अगदी पाच ते सात मिनिटात या शंकरपाळ्या ज्या आहेत चांगल्या अशा फ्राय होऊन निघतात. तर ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या जास्त गोडसर नाही बनवायच्या, अगदी मीडियम गोडसरपणा असला पाहिजे या शंकरपाळ्यांना, तेव्हाच या शंकरपाळ्या ज्या आहेत चांगल्या अशा लागतात. तर इथे दुसरे बाकीच्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्यासुद्धा इथे फ्राय करून झालेल्या आहेत. तर इथे आपल्या सर्व शंकरपाळ्या ज्या आहेत तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहेत आणि चवीला तर अप्रतिम अशा झालेल्या आहेत शंकरपाळ्या ज्या आहेत त्या. तर आता इथे आपण चंपाकळ्या बनवायला घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये पीठ काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता ओवा टाकून घेणार आहोत. तर ओवा जो आहे हातावर असा चुरून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा फ्लेवर जो आहे चांगला शंकरपाळ्यांमध्ये मिक्स होऊन जाईल. त्यानंतर इथे आपण तीळसुद्धा टाकून घेणार आहोत. तर तीळ टाकल्याने चंपाकळ्यांना अजून अशी चांगली चव येते, चांगली खमंग अशी चव येते. तर इथे आपण जे साखरेचं पाणी बनवलेलं होतं ते पाणी थोडं थोडं टाकून पीठ जे आहे चांगलं असं मळून घेणार आहोत. तर तुम्ही यामध्ये सुद्धा तेलाचं मोहन टाकू शकता, जेणेकरून चंपाकळी जी आहे ते अगदी खुसखुशीत अशी बनेल, परंतु यामध्ये मी तेलाचं मोहन टाकलेलं नाही. तर इथे छोटे छोटे गोळे करून इथे आपण चंपाकळी जी आहे ती लांबसर आकारामध्ये अशी लाटून घेणार आहोत. त्यानंतर इथे पिझ्झा कटरच्या साहाय्याने इथे आपण पारीला जे आहे मधून मधून असे कट करून घेणार आहोत. तर तुम्हाला जेवढ्या लहान आकाराच्या कटिंग हव्या असतील तर लहान आकारामध्ये सुद्धा देऊ शकता, अगदी जवळजवळ सुद्धा कट करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने इथे पारी जी आहे ती कटिंग करून घेत आहे. तर इथे आपल्या चंपाकळ्या ज्या आहेत तिथे तयार झालेल्या आहेत. तर चंपाकळी जी आहे ती कधीही तुम्ही चंपाकळी बनवायला घेणार तेव्हा एका एका बाजूला लाटायचं आहे आणि एका बाजूला तेल ठेवायचं आहे फ्राय करण्यासाठी, कारण चंपाकळी जी आहे ते लाटून ठेवण्या ठेवायची नसते, कारण जर का तुम्ही लाटून ठेवलात तर त्या सर्व ज्या कटिंग केलेल्या ज्या आपण स्लाईस आहेत त्या एकमेकांना चिटकल्या जातात, त्यामुळे चा चंपाकळी जी आहे ती व्यवस्थित अशी तेलामध्ये फुलत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता मी लाटल्यानंतर लगेचच चंपाकळी जी आहे ती तेलामध्ये सोडून देत आहे, त्यामुळे चांगली अशी चंपाकळी जी आहे चांगली अशी फुलत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे सर्व शं चंपाकळी ज्या आहेत अशा चांगल्या अशा फुलत आहेत. तर इथे सर्व चंपाकळ्या ज्या आहेत इथे चांगल्या अशा खमंग खरपूस अशा इथे आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्या करंजी, शंकरपाळी आणि चंपाकळी जी आहे ती तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने गणपती बाप्पासाठी एकदा नक्कीच नैवेद्य बनवून पहा, फराळ असा नक्की बनवून पहा. अगदी सणासुदीला ज्याप्रमाणे आपण दिवाळीला वगैरे बनवतो त्याचप्रमाणे एकदा नक्की बनवून पहा. बाय.